आणि आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी म्हणजे माजी आमदार संजयराव कदम यांनी अखेर पक्षप्रवेशाचा निर्णय घेतलाय. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये ते दाखल होणार आहेत. आज दुपारी त्यांचा पक्षप्रवेश संपन्न होईल अशी माहिती सध्या सूत्रांच्या हवाल्याने दिली आहे. शिवसेना उबाठा गटाकडून त्यांची हकालपट्टी केल्यानंतर माध्यमांशी बोलताना संजयराव कदम यांनी शिमगोत्सवानंतर मोठा धमाका करणार असल्याचं म्हटलं होतं आणि अखेर तो दिवस आता आला आहे. त्यांनी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये दाखल होण्याचा अखेर निर्णय घेतलाय. हे शिवसेना शिंदे गटात दाखल होणार अशी चर्चा रंगताच शिवसेना उबाठा गटाकडून त्यांची हकालपट्टी करण्यात आली होती. तरी त्यानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधताना आपण शिमगोत्सवानंतर मोठा धमाका करणार असल्याचं म्हटलं होतं आणि अखेर आज आता शिवसेना शिंदे गटात ते दाखल होणार असल्याची माहिती सूत्रांच्या हवाल्याकडून प्राप्त झाली आहे. आज दुपारी 3 वाजता शिवसेना शिंदे गटामध्ये माजी आमदार संजयराव कदम हे दाखल होणार असल्याची माहिती सध्या मिळते.